प्रत्येक वेळेस असेच ब्लाऊजला नॉट्स लावून घेताय किंवा जे जुने झालेले आहेत, अगदी आउट ऑफ ट्रेंड झालेले आहेत असे पॅटर्न जे तुम्ही वारंवार शिवताय आणि तुम्हाला कळत नाहीये कसे पॅटर्न शिवावे किंवा सध्या ट्रेंडिंगमध्ये कोणते डिझाईन हे मार्केटमध्ये जास्त चाललेले आहेत, तर मैत्रिणींनो हा स्पेशली व्हिडिओ हा तुमच्यासाठी होणार आहे. कारण की मी तुम्हाला दोन हजार पंचवीस मधल्या ज्या सध्याच्या ट्रेंडिंग ब्लॉऊज डिझाईन आहेत त्या तुमच्यासोबत छान अशा शेअर करणार आहे आणि आपण बघणार आहोत की दोन हजार पंचवीस मधल्या ट्रेंडिंग डिझाईन कोणत्या आहेत. सोबतच मी तुम्हाला माझं ट्रेंडिंग ब्लाऊजचं कलेक्शन सुद्धा दाखवणार आहे. तर अजिबात व्हिडिओ स्किप करू नका आणि व्हिडिओ हा पूर्ण पहा, जेणेकरून ज्या कोणत्या नवीन डिझाईन ट्रेंडिंगमध्ये आहेत त्या मी तुमच्यासोबत छान अशा शेअर करणार आहे. तर चला उशीर न करता आपण लगेच ब्लाऊज कलेक्शन बघूयात. तर बघू शकता आता बघू बऱ्याच साऱ्या महिला ज्या आहेत त्या अजूनही कितीही नवीन सध्या ट्रेंडिंगमध्ये ब्लाऊज येऊ देत, पण ज्या महिला आहेत ना त्या पूर्ण अशा पद्धतीचे ब्लाऊजला नॉट्स वगैरे लावून घेतात किंवा अशा पद्धतीचे जे झालेले पॅटर्न आहेत ते अशा पद्धतीचे पॅटर्न परत परत शिवून घेतात. तर हे अजिबात चांगले दिसत नाहीत आणि सध्या हे ट्रेंडमध्ये सुद्धा नाही आहेत, आउट ऑफ ट्रेंड झालेलं आहे. तसेच कोणते पॅटर्न तुम्ही शिवायचे नाही आहेत आणि कोणते पॅटर्न तुम्ही शिवायचे आहेत हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शकता दोन हजार पंचवीस म्हणा किंवा सव्वीस मध्ये सुद्धा ह्या डिझाईन ज्या आहेत ते छान अशा ट्रेंडिंगमध्ये राहणार आहेत आणि सध्याचा जो व्हायरल डिझाईन ब्लॉऊज डिझाईन आहे तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. I hope तो तुम्हाला कोणता आहे तो माहितीच असणार आहे. तर चला तो सुद्धा मी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम बघू शकता आता काटापदराची साडी म्हटलं ना की बऱ्याच महिलांच्या डोक्यात असतं की चला मी मस्तपैकी त्याचे काठ जे आहेत ते साडीना मस्तपैकी पॅच वगैरे असे लावेन आणि छान असं डिझाईन करेन. अशा पद्धतीच्या बऱ्याच साऱ्या महिला बघू शकता स्क्रीनवर मी दाखवल्या अशा पद्धतीने बऱ्याच साऱ्या महिला ज्या आहेत त्या ब्लाऊज शिवून घेतात. पण असं अजिबात करू नका. हा जो ट्रेंड आहे ना पूर्णपणे गेलेला आहे. मला साडीला जर काठ लावायचे असेल तर बघू शकता अशा पद्धतीने तुम्ही छान असे काठ लावू शकता किंवा अजिबात काठ लावू नका. सिंपल असं सोबर ब्लाऊज शिवा आणि अशा पद्धतीने ब्लाऊज शिवलं ना खरंच खूप सुंदर दिसतं. त्यातला मी तुम्हाला एक माझा ब्लाऊज दाखवते. तर बघू शकता हा जो आहे ना तो हा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे. ह्याला मी नॉट्स लावलेले आहेत पण थोडेसे असे डिझाईनमध्ये केलेले आहेत जे जेणेकरून ह्याच्या नॉट्सचा जो लुक आहे ना तो आपल्याला छान असं दिसणार आहे. तर ब्लाऊज मी तुम्हाला पूर्णपणे दाखवते. तर बघू शकता ही जी डिझाईन आहे ती सध्या ही खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. असे इथे चुन्या चुन्या आहेत आणि इथं मी एक ब्रॉचला छान असा लावलेला आहे, बघू शकता अशा पद्धतीचा. आणि या साडीला छान असे काठ आहेत, तर काठ जे आहेत ते मी नुसतं हाताला लावून घेतलेले आहेत आणि पाठीला वगैरे असे लावलेले नाही आहेत. त्याच्याऐवजी मी इथे बघू शकता एक डायमंडची अशी छान जी लेस आहे ती लावून घेतलेली आहे. ह्याच्यामुळे काय होतं ना की आपला जो ब्लाऊज आहे तो छान असा भरून दिसतो आणि त्याच्यामुळे लुक वेगळा येतो. आणि जे आउट ऑफ ट्रेंड झालेले आहेत ते डिझाईन न शिवता इथे बघू शकता मी छान असा हा वी नेक शिवलेला आहे. सध्या वी नेक सुद्धा इतका ट्रेंडिंगमध्ये आहे ना, बघू शकता ह्याचे जे काठ आहेत ते खालच्या बाजूला घेतलेले आहेत. ह्याच्यावरती सुद्धा थोडंसं असं बघू शकता डायमंडचं वर्क आहे, त्याच्यामुळे मी ती जी ही लेस आहे ती इथे लावून घेतलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या ला आपला ब्लाऊज जो आहे ना तो छान असा लुकला दिसणार आहे. तर अशा तर अशा पद्धतीने छान अशी थोडीशी क्रिएटिव्हिटी केली आणि ब्लाऊज शिवला तर खरंच सुंदर दिसतो. त्याच्या हातांच्या बाह्या बघू शकता, इथे छान असा फुगा बाही दिलेली आहे आणि इथे स्ट्रेट दिलेली आहे, काही काहीतरी वेगळं सध्या बघू शकता. ही सुद्धा डिझाईन खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे आणि असे ब्लाऊज खरंच सुंदर दिसतात. प्लेन ब्लाऊज असेल साडीवरचा आणि त्याला काठ असतील तर अशा पद्धतीने शिवा. जे ओल्ड झालेले पॅटर्न आहेत साईडला पॅचेस वगैरे बाजूला बॅक साईडला वगैरे किंवा हातावरती पॅचेस दे देऊन न देता इथे बघू शकता अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही इथे काठ लावून ब्लाऊज शिवू शकता किंवा अशा पद्धतीने एखादी लेस वगैरे लावून छान असं ब्लाऊज शिवू शकता. समोरचा सुद्धा बघू शकता, समोर मी प्लेन ठेवलेला आहे, काही केलं नाहीये. जर तुमची साडी छान अशी काठपदराची असेल तर अशा पद्धतीने नक्कीच ब्लाऊज ट्राय करा, त्याचा खरंच खूप छान असा लुक दिसतो. माझ्याकडे जर ह्याचा फोटो असेल तर मी तुम्हाला स्क्रीनवरती नक्कीच शेअर करते. बघू शकता याचा लुक जो आहे तो खरंच सुंदर दिसणार आहे. अशा पद्धतीचा ब्लाऊज सुद्धा तुम्ही नक्की एखादा ट्राय करा आणि अशा पद्धतीच्या बाहेर ब्लाऊजच्या त्या शिवून एकदा बघा, खरंच खूप छान असा लुक दिसतो. तसेच सेकंड बघू शकता, सेकंड सुद्धा काटापदराचा आहे. जर तुम्हाला असे अजून काही वेगळं शिवायचं असेल तर अशा पद्धतीने बघू शकता. जे साडीचे छोटे काट्स आहेत ना ते मी पूर्ण मोठे काट्स न लावता ब्लाऊजला खाली इथे हाताला लावलेले आहेत, इथे छोटे आणि इथे छोटंसं असं फ्रिल दिलेलं आहे हातांना. ह्याच्यामुळे सुद्धा हा जो ब्लाऊज मी वेअर केला ना तो इतका सुंदर लुक दिसतो. आणि जे उरलेले काठ आहेत ना ते मी बॅक साईडला खालच्या बाजूला न लावता असे बघू शकता थोडेसे असे वरच्या असे साईडच्या बाजूला लावलेले आहेत. त्याच्यामुळे जो आपला ब्लाऊजचा जो पॅटर्न आहे ना बघू शकता ब्लाऊजचा पॅटर्न हा वेगळाच झालेला आहे, खरंच खूप सुंदर दिसतो. आणि इथे असे छान मी थोडीशी फ्रिल करून घेतलेली आहे, इथे बघू शकता नॉट्स लावलेले आहेत. आणि समोरची जी आहे ती बाजू इथे थोडेसे मी असे बटन्स लावलेले आहेत. हा मी खूप आधी ब्लाऊज शिवला होता, इथे प्लेन ठेवला तरी चालेल कारण की हा जो ट्रेंड आहे तो सुद्धा आउट ऑफ झालेला आहे, पण हा जो खालचा पॅटर्न आहे ना तो सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. तर इथे प्लेन ठेवून अशा पद्धतीने खाली छोटेसे काठ लावून इथे फ्रिल वगैरे करू शकता किंवा तुम्ही हा जो वरचा भाग आहे ना इथे तुम्ही एखादी नेटचा कपडा सुद्धा लावू शकता जो तुमच्या साडीला मॅच होईल. अशा पद्धतीने शिवून साईडला इथे काठ लावून अशी फ्रिल जरी केली तरी साडीला खरंच खूप सुंदर लुक दिसतो. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ब्लाऊज शिवून घेऊ शकता. हे सुद्धा ब्लाऊज सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याची डिझाईन खूपच चालतात आणि काहीतरी आपला वेगळं आणि आपला जो लुक आहे तो छान असा वेगळा दिसतो आणि हटके दिसतो. तर काटापदराच्या साडीमध्ये ब्लाऊजमध्ये तुम्हाला दाखवले मी आणि अशा पद्धतीच्या फुग्या बाह्यांचे जे डिझाईन्स आहेत ते सध्या खूपच चालू झालेले आहेत, पण सध्या असे न शिवता प्लेन तुम्ही शिवा. आणि ते बॅक साईडला बघू शकता मी इथे जी साडीचा काठ आहे ना तो थोडासा असा मागे बॅक साईडला अशी पट्टी लावलेली आहे, त्याच्याने सुद्धा आपला लुक जो आहे तो खरंच खूप सुंदर दिसतो. हा ब्लाऊज सुद्धा घातल्यावरती खूप सुंदर दिसतो.
तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही छान असं पॅटर्न शिवू शकता. हे पॅटर्न सुद्धा घातल्यावरती खूपच छान दिसतात. तर हे काटापदराचे मी काही पॅटर्न्स दाखवलेले आहेत किंवा तुम्हाला जर अशा न शिवता तुम्ही हे जे काट आहेत ते सरळ असे स्ट्रेट जरी अशा पद्धतीने शिवलेत ना तरी इतके छान दिसतात. आणि अशा पद्धतीचे डिझाईन सुद्धा सध्या मार्केटमध्ये खूपच छान ट्रेंडिंगमध्ये आहेत. तसेच बघू शकता आता हा जो आहे तो व्हिडिओमध्ये बघू शकता, हा जो माझा ब्लाऊज आहे ना तो छान असा का त्याच्यावर काटापदराची साडी आहे, छान असा ग्रीन कलरचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरची साडी जी मँगो कलरची आहे. तर इथे बघू शकता ब्लाऊज जो आहे ना माझा तो पूर्ण प्लेन होता, तर त्याच्यावरती अशा पद्धतीने मी छान असं थ्रेड वर्क करून घेतलेलं आहे. साईडने सुद्धा बघू शकता गळ्याच्या भोवताली छान असं वर्क करून घेतलेलं आहे. आणि सध्या आपल्याला जर थोडंसं ब्लाऊजला डिझाईन वेगळं करायचं असेल तर अशा पद्धतीने तुम्ही थ्रेडवर्क करू शकता. सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंगमध्ये सध्या हे थ्रेडवर्क सुद्धा इतके छान चालत आहेत आणि याच्यामुळे आपला ब्लाऊज जो आहे तो एक खूपच सुंदर लुक देऊन जातो. आणि बघू शकता जे हाताला जे आहेत ते मी छान असं चंद्रकोर सुद्धा छान असे थ्रेडमध्ये करून घेतलेले, त्याच्यामुळे जो ब्लाऊज आहे माझा कुठेतरी भरून दिसत आहे आणि एक वेगळा लुक काहीतरी छान असा क्रिएट झालेला आहे. तर अशा पद्धतीचा सुद्धा तुम्ही सध्या हे ट्रेंडिंगमध्ये असलेले थ्रेडवर्क डिझाईन सुद्धा तुमच्या ब्लाऊजवरती छान असे करून घेऊ शकता. आणि काटापदराच्या साडीवरच्या ब्लाऊजला किंवा प्लेन ब्लाऊज असेल तुमचा आणि छान अशी साडी डिझायनर साडी असेल तर त्याच्यावरती सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने छान असे वर्क करून घेऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीने मार्केटमध्ये हे नवीन नवीन थ्रेड डिझाईन्स सध्या खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत, तर हे सुद्धा ट्रेंडिंगमध्ये असलेले डिझाईन तुम्ही नक्कीच शिवू शकता. तसेच बघू शकता आरी वर्क. आरी वर्क तर हा सगळ्यांचा आवडीचाच विषय आहे, पण सध्या बघू शकता एकदम भरभरून आरी वर्क करण्यापेक्षा अशा पद्धतीने जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये छान अशी वरती स्क्रीनवरती पिक्चर दिलेले आहेत तशा पद्धतीने जर आरी वर्क केलं तर तुमचा ब्लाऊज जो आहे तो अगदी सुंदर दिसणार आहे. आणि सध्या आरी वर्कमध्ये हे सध्याचे नवीन छान असे ट्रेंडिंग डिझाईन्स आहेत जे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. जर तुम्हाला हे डिझाईन्स आवडले असतील तर अशा पद्धतीने एखादा ब्लाऊज नक्कीच असं शिवून घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त असं भरगच्च आरी वर्क करून घ्यायला आवडत नसेल तर अशा पद्धतीने सध्या ट्रेंडिंग असलेले हे छान असे आरी वर्कचे ब्लाऊज सुद्धा तुम्ही छान असे ट्राय करू शकता. आणि हे दोन हजार पंचवीस मधील छान असे ट्रेंडिंग आरी वर्क आहेत आणि हे दिसायला सुद्धा खूपच सुंदर दिसतात. आज ह्याच्यामध्ये आपला लुक जो आहे तो अप्रतिम दिसतो. तर हे सुद्धा डिझाईन तुम्ही छान असे ट्राय करू शकता. तसेच बघू शकता आता कटआउट वाले ब्लाऊज, तर हे मार्केटमध्ये सध्या हे सुद्धा डिझाईन जे आहेत ते खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत. बघू शकता असं नेकला वगैरे कटआउट केलेलं असतं किंवा हा हँडला खालच्या साईडने नेट नेट छान असं कटआउट केलेलं असतं किंवा या डबल कपडा यूज करून सुद्धा त्याला छान असं कटआउट केलेलं असतं. अशा पद्धतीचे बघू शकता डिझाईन जे आहे ते हे सुद्धा तुमच्याकडे नसेल तर अशा पद्धतीचा एखादा ब्लाऊज शिवून घ्या. सध्याचा हा सुद्धा ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये इतके सारे पॅटर्न्स आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने छान असे तुम्ही कटआउट करून अशा पद्धतीने छान असे डिझाईन शिवू शकता. तसेच नेट, आता जर तुमची साडी नेटमध्ये असेल तर तिचा ब्लाऊज कसा शिवायचा, तर बघू शकता सध्या तुमची डिझायनर साडी असू दे किंवा नेटची साडी असू द्या, त्याच्यावरती मी माझा एक मी ब्लाऊज दाखवते की माझी एक ही डिझायनर साडी आहे जी फोटोमध्ये बघू शकता, तिला असा सेम असा हा ब्लाऊज पीस रिसीव्ह झाला होता मला साडीमध्ये. तर त्याच्या इथे बघू शकता हाताला जे आहे ते मी इथं नेट फॅब्रिक यूज केलेला आहे.
इथे मी साडीचं फॅब्रिक न यूज करता इथे मी नेटचं फॅब्रिक यूज केलेलं आहे, कारण डिझायनर साडी होती तर ब्लाऊज मला तेवढा असा जास्त भरून पाहिजे नव्हता, त्याच्यामुळे मी छान असं इथे नेटचा यूज करून छान असं नेट लावून घेतलेलं आहे आणि त्याचे जे साडीचे काठ आहेत ते मी इथे यूज केलेले आहेत. आणि हा ब्लाऊज जो आहे तो बघू शकता सिंपल ब्लाऊज आहे पण घातल्यावरती इतका सुंदर दिसतो. जर तुमची डिझायनर साडी असेल तर त्याला सुंदर असं तुम्ही अशा पद्धतीने छान असं नेटचा यूज करून सुद्धा डिझाईन करून घेऊ शकता. सध्या हे सुद्धा डिझाईन खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. ज्या डिझायनर साड्या वगैरे असतात किंवा आपली एखादी कोणती साडी असेल तर त्याला आपण असं सेम नेट कलरचं नेट किंवा तुम्हाला डिफरंट साडीमध्ये अजून कोणता कलर असेल त्या कलरचा तुम्ही नेट लावून अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही तुमचं ब्लाऊज जे आहे ते छान असं डिझायनर करू शकता. आणि बघू शकता ह्याचा गळा जो आहे तो मी अगदी सिंपल ठेवलेला आहे, जास्त काही वर्क वगैरे केलेलं नाही, एक सिंपल अशी लेस लावून घेतलेली आहे जेणेकरून ब्लाऊज जो आहे तो दिसायला सुंदर आणि सोबर दिसेल. तर बघू शकता थ्री फोर्थ स्लीव्हजमध्ये छान असा हा मी ब्लाऊज शिवलेला आहे आणि हा घातल्यावरती सुद्धा बघू शकता इतका छान असा ह्याचा लुक दिसतो. तर अशा पद्धतीचे तुमच्या डिझायनर साडींना सुद्धा तुम्ही छान असा अशा पद्धतीचा ब्लाऊज शिवून नक्कीच ट्राय करा, जो आपला लुक जो आहे तो छान असा ह्याच्यामध्ये उठून दिसणार आहे. तसेच बघू शकता नेटच्या साडीमध्ये सध्या हे सुद्धा पॅटर्न खूप चाललेले आहेत. अशा पद्धतीने आतमध्ये कटआउट वर्क आणि वरती छान असा प्लेन साडीचा कपडा, त्याच्यामध्ये टिश्यू सिल्क साड्या ज्या आपल्या एकदम पातळ साड्या असतात त्या त्या तशा पद्धतीच्या साड्यांचे जर तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज शिवलेत तर ह्याच्यामध्ये सुद्धा आपला लुक जो आहे तो अगदी भारी दिसणार, एक नंबर दिसणार आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे ब्लाऊज सुद्धा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ह्याच्यामध्ये जे डिझाईन्स आहेत ना अप्रतिम डिझाईन्स आहेत आणि भरपूर डिझाईन्स आहेत. तर मी तुम्हाला काही डिझाईन सुद्धा तुमच्यासोबत स्क्रीनवरती शेअर केलेले आहेत, अशा पद्धतीचा सुद्धा तुम्ही नक्की ब्लाऊज ट्राय करू शकता. तसेच शेवटचा म्हणजे सगळ्यांचा आवडता सध्या सगळीकडे फेमस झालेला आहे तो म्हणजे ट्रेंडिंग ब्लॉऊज डिझाईन, तो मी दाखवणार आहे. आणि ती साडी सुद्धा सध्या इंस्टावरती वगैरे बघू शकता व्हायरल साडी झालेली आहे. मी सांगण्याच्या आधी I hope तुम्हाला कळालंच आहे. तर बघू शकता ही साडी, तर ही साडीचं जे आहे ते सगळ्यांना माहिती आहे सध्या ह्याचा डिझाईन सध्या कोणता चालू झालेला आहे मार्केटमध्ये, कसे ब्लाऊज आलेले आहेत. तर बघू शकता तसा मी सुद्धा छान असं शिवून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीच्या साडी बघू शकता, अशा पद्धतीचे ब्लाऊज जे आहेत ते वेगवेगळ्या कलर्समध्ये वेगवेगळे पॅटर्न्स वगैरे तुम्ही अशा पद्धतीने छान असं त्याच्यावरती वेगवेगळे लेस वगैरे लावून छान असे लटकनवाले लेस लावून अशा पद्धतीने छान असे शिवू शकता. हे जे डिझाईन आहेत ना अप्रतिम दिसतात घातल्यावरती, खरंच त्याच्यामुळे आपला लुक जो आहे तो छान असा दिसतो. एखाद्या पार्टीला म्हणा, कुठे फंक्शनला जाताय, गेट टुगेदरला जाताय, तर अशा पद्धतीचा ब्लाऊज वेअर केला तर आपला लुक जो आहे तो अगदी अप्रतिम आणि खुलून दिसणार आहे, जसं की किटी पार्टीला जाताय म्हणा. तर हे जे ब्लाऊज आहे बघू शकता, हा माझा गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे.
त्याला मी गळा समोरून असा शिवून घेतलेला आहे आणि तिथे सुद्धा छान अशी मी लेस लावून घेतलेली आहे, डायमंडची लेस आहे बघू शकता. गळा जो आहे तो मस्तपैकी मी छान असा शिवून घेतलेला आहे समोरचा आणि साईडला असे छान असे जे सध्या ट्रेंडिंगमध्ये फ्रिल डिझाईन आहे ते करून घेतलेले आहे आणि ते छान असे लटकन लावून घेतलेले आहेत बघू शकता. आणि ते छान अशी लेस लावून घेतलेली आहे बघू शकता, लटकनवाली छान अशी लेस आहे. ही लेस जी आहे याच्यामुळे ब्लाऊजचा जो लुक आलेला आहे खरंच अप्रतिम दिसतो. बॅक साईडला सुद्धा मी ह्याचे जे आहेत ते हुक बॅक साईडला केलेले आहेत, कारण की समोरून साडी जी आपली आहे ती पातळ आहे, त्याच्यामुळे समोरचा जो लुक आहे तो छान असा दिसण्यासाठी मी याला छान असे बॅक साईडला हुक केलेले आहेत. तुम्हाला बॅक साईडचं सुद्धा मी डिझाईन दाखवते. तर बॅक साईडचं बघू शकता, बॅक साईडला सुद्धा मी छान असं हे लेस लावून घेतलेलं आहे अशा पद्धतीचं. आणि याचं फ्रंट साईड हे असं छान याचे स्लीव्ज आहेत. कपडा इतका सुळसुळी आहे ना की हे दाखवायला सुद्धा जमत नाहीये पटकन. तर बघू शकता असं ह्याचे हे जे आहेत ते छान असे स्लीव्ज आहेत. साईडला मी छान असा फोटो शेअर केलेला आहे तो सुद्धा बघू शकता. आणि हा ब्लाऊज आणि ही साडी सुद्धा इतकी सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे आणि साडीचा कपडा जो आहे तो खूप एवढा स्मूथ आहे, एवढा छान आहे ना, आणि साडी घातल्यावरती इतकी सुंदर दिसते. जर तुम्हाला अशी साडी सुद्धा हवी असेल तर त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, मीशोवरती वगैरे अवेलेबल आहे. तर मैत्रिणींनो, सध्या हे ट्रेंडिंगमध्ये असलेले blousedesign हे जे हे तुम्ही नक्की शिवून घ्या. आणि सध्या हे blousedesign जे आहेत ते खूपच ट्रेंडिंगमध्ये आहेत आणि अशा पद्धतीचे ब्लाऊज नक्कीच तुमच्याकडे असायला हवेत. आणि जो ट्रेंडमध्ये ब्लाऊज आहे तेच ब्लाऊज शिवा, जे आउट ऑफ झालेले blousedesign आहेत ते अजिबात शिवू नका, त्याच्यामुळे आपला लुक जो आहे तो छान दिसत नाही आणि आपली पर्सनॅलिटी छान दिसण्यासाठीच मग ट्रेंडिंगमध्ये असलेल्या डिझाईन्स, ट्रेंडिंगमध्ये असलेल्या गोष्टीच करा, जेणेकरून आपण छान असा आपला लुक जो आहे तो उठून दिसणार आहे. आणि ह्या होत्या छान अशा ट्रेंडिंगमध्ये डिझाईन्स. सध्या ह्या दोन हजार पंचवीसमध्ये खूपच ट्रेंडिंगमध्ये डिझाईन्स आहेत. जर तुमच्याकडे कोणता ब्लाऊज नसेल तर नक्कीच ट्राय करा अशा पद्धतीने शिवून. तर आता मी तुम्हाला सांगणार आहे की कोणते ब्लाऊज शिवायचे अवॉइड करायचे. तर बघू शकता साईडला भरपूर सारे इथे असे वाकडे तिकडे पॅचेस करून डिझाईन केलेले असतात किंवा कटआउट करून केलेले डिझाईन्स असतात, ते डिझाईन शिवणं टाळा. किंवा ब्लाऊजला उगाचच ब्लाऊज थोडा लूज होतोय किंवा गळा मोठा केला म्हणून खाली घसरू नये म्हणून उगाच नॉट्स लावत असाल तर तशा अजिबात नॉट्स वगैरे लावणं, जी आउट ऑफ ट्रेंड झालेली ही डिझाईन आहे ती अजिबात तसं करणं टाळा. तुम्हाला जर नॉट्सच लावायचे तर तुम्ही अशा पद्धतीने पट्टीची वगैरे जसं मी दाखवलं आहे की आता माझा हा जो काटापदराचा ब्लाऊज आहे तिथे बघू शकता मी ब्लाऊजचा गळा जो आहे तो ब्रॉड घेतलेला आहे ह्याचा, पण हा गळू नये म्हणून किंवा मी उगाच आता हा ब्लाऊज खाली घसरू नये म्हणून इथे जर तुम्ही अशी नॉट्स वगैरे एखादी लावत असाल तर अशा पद्धतीने नॉट्स न लावता बघू शकता इथे जशी मी डिझायनर पट्टी लावलेली आहे, साडीची लेस सारखी छान अशी डिझायनर पट्टी लावलेली आहे, अशा पद्धतीने तुम्ही लावा. ह्याच्यामुळे काय होतं ना की आपला ब्लाऊज जो आहे तो छान असा एक वेगळं डिझाईन सुद्धा क्रिएट करतो आणि आपला ब्लाऊजचा जर गळा तुमचा शोल्डरवरून उतरत असेल तर अजिबात उतरणार नाही. शक्यतो शोल्डरमध्ये उतरू नये म्हणून गळा शक्यतो तुम्ही छोटा शिवून घ्या किंवा एकदम परफेक्ट मापाचा शिवून घ्या, जेणेकरून तो अजिबात खाली उतरणार नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि अशा पद्धतीने ट्रेंडिंगमधले असलेले ब्लाऊज डिझाईन दोन हजार पंचवीस मधले नक्कीच शिवून घ्या. आणि तुम्हाला सोबतच माझं ब्लाऊज कलेक्शन कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या, thank you.